हे बघ, ते आपलं पुलाचं कोटेशन झाले ना, ते कॉन्ट्रॅक्टरला सांगून ठेव बरं का.
हा, झालेलं आहे. सांगितलं, 2 दिवसात काम चालू.
कोण आपला आलाच आहे ना तो?
आपलंच शेळके.
हां हां हां, बोलून घे बरं का तू, आणि तू लक्ष ठेव त्याच्यावर सगळं. काय हां, ते काय
नाही, मला लक्ष आहे सगळीकडे. फक्त आपलं ते खाल्ल्या आळीची पाईपलाईन जी फुटलेली ना, त्याचा एक विषय करायचा होता.
पाईपलाईनचं होय.
हां.
एक काम कर ना, थोडे दिवस दम काढू दे आणि नंतर काय करू, त्या लाईनच्या नावाखाली एक अख्खीच नवीन करून घेऊ आणि ते टेंडर तूच भर.
हां. ठीक आहे.
हां, तुलाच देतो मी ते काम.
ठीक आहे, घेतो मी.
हां, आणि काय नाही, पायपा काय करायचं, नवीन कोटेशन काढायचं, नवीन सांगायची अख्खी, आणि ते तेवढं तुटलेलं आहे का तेवढं फक्त पॅच टाकून द्यायचा.
चालेल.
काय मग सांगायचं नवी केली अख्खी. हां, तिथं आपण नवीनच काढू प्रस्ताव डायरेक्ट.
चालेल. हा, घेतो मी.
ए गाड्या आण रे,
घ्या. कुठे निघाले?
येतो येतो जाऊन जरा. ते पूल नाही का मंजूर झाला, हे पकड रे.
हां हां.
हा, त्याचं काम आहे, मग ते आपलं जरा टक्क्याचं बोलून घ्यायला लागेल ना. <laughs>
टक्क्याचं म्हणजे?
याला कोणी सरपंच केलं रे? कसं आहे माहिती आहे का, आता लोकांनी तुला सरपंच केलंय आणि तू सरपंच झाल्यामुळं सरपंच पदाचा कारभार बघायची जबाबदारी माझी, म्हणजे तुझ्या नवऱ्याची. थोडक्यात आता मीच सरपंच झालोय म्हणायचं गावचा. तेव्हा काही गोष्टी तुला समजून सांगतो मी.
तुमचं चालू द्या, मी निघतो, मला काम आहे.
हा या लाईनचं तेवढं बघा.
हां.
कसं आहे माहिती आहे का तुला, टक्केवारी म्हणजे काय असते? आता समज एखादं काम कॉन्ट्रॅक्टरला दिलं तर कॉन्ट्रॅक्टर चांगलं करतोय का नाही करतोय ते काम बघणं कोणाची जबाबदारी आहे?
हां. आपलं लक्ष दिलंच पाहिजे आपण.
हा, तर आपण ते लक्ष थोडं दुर्लक्ष करायचं.
हां.
म्हणजे कसं आहे, चार गोण्या सिमेंट कमी टाकलं, काम येडं वाकडं केलं तरी आपण त्याची पाठ थोपटायची, वा लय भारी काम केलं. आणि त्याच्या बदल्यात कसं असतंय, आता समज काम असलं 1 कोटीचं तर आपल्याला 2-3 लाख येते तिकडे. <laughs> चुकीचं नाही, ह्यालाच राजकारण म्हणतात.
अहो पण हे चुकीचं आहे ना.
समाजाचा विकास करता करता आपल्या स्वतःचा विकास करणे म्हणजे राजकारण.
अहो पण आपण प्रचाराच्या वेळेस गावकऱ्यांना किती शब्द दिले होते.
काय शब्द दिलता?
मग आम्ही कल्याण करू गावचं, हे करून ते करून असं करायचं म्हणल्यावर आपल्याला पचन का तो पैसा?
लोकांचं कल्याण करणारा राजकारणात टिकत नाही. लोकांनाच खरा माणूस आवडत नाही, परिस्थिती ही आहे. तू मला सांग, समज बर का, आता तू म्हणती काम करा, प्रामाणिक राहा, पैसे नका खाऊ. पैसे मी जर नाही खाल्ले तर कार्यकर्त्यांना दारून मटणाच्या पार्ट्या कोण देणार? पदर पैशाने देऊ? अरे वावरही काय लागते ना मला. हा, आता हे बघितलं ना, डेंगळ्या आलता इथं, याला काय फुकट पोसायचं आहे का?
हम्म.
याला 2 कॉन्ट्रॅक्ट दिले तेव्हा दिवसभर माग माग हिंडतोय माझ्या.
आता काय तुमचं म्हणणं बी खरं आहे हो.
हा,
पण आपल्याला आशाने परत पुढच्या वर्षी तिकीट तरी भेटन का?
तिकीट तर भेटन का? अरे पैसा वाचला की काय नाही भेटत.
मग?
हा, आता साधं गणित सांगू का तुला सरपंचाचं?
हम्म.
तुला सरपंच करायला किती खर्च आलाय माझं माहिती आहे तुला?
मला नाही माहिती काय.
20 लाख रुपये गेलेत.
तेवढे?
हा, आता ते 20 लाख रुपयासाठी मला काय करायला लागेल माहिती आहे का? कमीत कमी 10 कामं मोठी घ्यायला लागत्यान. म्हणजे रोडचं, एखादं समजा कंपाऊंडचं, स्मशानभूमीचं, पुन्हा रस्त्यांचं झालं, पुलांचं झालं, पाईपलाईनी झालं, अशी मोठी कामं केली की त्यातनं टक्केवारी मिळत जाणार लाख 2 लाख. तेव्हा तुझे 20 लाख कवर होऊन परत 20 लाख कमवले तर मी प्रॉफिटमध्ये आलो. अगं हा धंदा आहे, समजून घ्यायचं.
मग तुम्ही एवढं करताय मला माहितीच नाही राव.
आणि मग लोकांचा नाही विचार करायचा. म्हणजे कसं असते माहिती आहे का, सगळीच नाही पण जास्त करून कशी लोक असतात माहिती आहे का, पैसे घेऊन मतदान करणार.
हा,
हा, मग पैसे देऊन मतदान करतात म्हणलं त्यांचा काय विचार करायचा आहे? हा, ती आम्हाला काय बोलत नाही 5 वर्ष, आणि राहिलेली 5 महिने आम्ही त्यांना काय बोलत नाही.
तेवढं खरंय.
कवर खा, बांधून घरी न्या, आम्हाला काय नाही अडचण. हा का आम्ही आधीच वसूल केलेलं असतंय.
अहो हे तुमचं सगळं पटलं मला, पण मी काय म्हणते, आता तुम्ही पुलांची कामं करता, पूल नाही नीट बांधला, उद्या एखाद्याचा जीव गेला त्याच्यावर, आपल्या संसाराला काय साधा तळतळाट लागन का?
हा हा,
लोक मला किती बोलतात आता, सरपंच तर मीच आहे ना.
तळतळाट पाप पुण्य याचा विचार करायचा नाही, सब मोहमाया आहे. <laughs> तुम्हाला सांग, आतापर्यंत कुठल्या नेत्याला पुढाऱ्याला हाय तळतळाट लागलेलं बघितलंय का तू? म्हणजे ज्याचं वाईट झालंय. अहो सगळ्यांचंच भलंय, वाईट फक्त जनतेच आहे. <laughs> आणि कसं आहे माहितीये का तुला एक सांगू का, आपल्याला म्हणजे कुठल्या नेत्याला पुढाऱ्याला भ्रष्टाचार केला, तळतळाट लागला, एखादा त्या खराब कामामुळे मेला, फाशी झालेली बघितली का तू आतापर्यंत? अरे काय नसतं होत, 4 दिवस टीव्हीला बातमी येते आणि एक आठवडाभर जेलमध्ये जायचं, आणि त्याच्यामुळे उलट फेमस होतोय आपण. अरे टीव्हीला नाव येतंय. <laughs>
हे बी होतच बरं का, आता तुम्ही म्हणता हे तर होतच, पण आता काय बघा आता तुम्हाला पटन तसं. आता मी तरी काय सांगू.
हा, शेवटी आम्ही लोकशाहीचे सेवक आहे. हा, लोकांचं कल्याण करणं आमचं काम आहे. उद्या जर आमच्या कार्यकर्त्यांना दारू मटान पार्ट्या कमी पडल्या, त्यांचं कल्याण कुणी करायचं?
तुम्ही पाहिजेच ना त्यांच्या मागं खंबीर उभे.
हा, मग त्यांच्यासाठी जीव तुटतो, नाही तर आपलं काय नाही ग. <laughs> येऊ का मग आता?
हम्म. हा हा, दुपारी येता का जेवायला?
हा हा चालतंय. अरे डाबा वाट बघतोय आमची, आणि घरी काय घेऊन बसली तू? हा, मस्त काय करायचं तुम्हाला करत असलं शाकाहारी, आम्ही हाय तिकडे.
हा जा.
<laughs>